ज्या विद्यार्थ्यांनी सेट परीक्षा दिली होती अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ सेट विभागाच्या अंतर्गत या ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. सेटनेट मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रथमच हे चॅनल पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करावं, तसेच आपल्या मित्रांना शेअर करावं. सेट, नेट आणि पेट परीक्षेच्या अनुषंगाने आपण जी माहिती आहे ती या चॅनलच्या माध्यमातून लक्षात घेत असतो आणि त्या अनुषंगाने सेट परीक्षेचा जो काही रिझल्ट आहे आजपर्यंत लागलेला नाही. त्याचं कारण एस ई बी सी आरक्षण होतं आणि याबाबतची स्पष्टता या ठिकाणी करण्यात आलेली आहे ती अशी की सेट एक्झाम रिझल्ट सेट परीक्षेच्या निकालाचा मार्ग मोकळा झाला असून एस ई बी सी आरक्षण हे लागू होणार आहे. वरिष्ठ महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या राज्यस्तरीय पात्रता परीक्षेचा म्हणजे सेट परीक्षेचा निकालाचा जो काही मार्ग आहे तो मोकळा झाला आहे. वरिष्ठ महाविद्यालय सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या राज्यस्तरीय पात्रता परीक्षेच्या अर्थात सेट निकालाचा मार्ग मोकळा झाला आहे. या परीक्षेसाठी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे एस ई बी सी आरक्षण लागू केले जाणार असून ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सेट विभागातर्फे गोवा आणि महाराष्ट्र राज्यात सेट परीक्षा घेतली जाते. त्यानुसार सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सेट परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेसाठी मराठा आरक्षण लागू करण्याबाबतची जी काही मागणी आहे काही विद्यार्थ्यांनी विद्यापीठाकडे केली होती. त्यावर विद्यापीठाने राज्य शासनाकडे अभिप्राय मागितला होता. त्यावर राज्य शासनाने त्यावरील निर्णय विद्यापीठाला कळवला आहे आणि त्यानुसार परीक्षेत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मावा मागास संवर्गाकरिता अधिनियम दोन हजार चोवीसमधील तरतुदीनुसार एस ई बी सी आरक्षण लागू करण्यात येणार आहे. आरक्षण लागू केल्यानंतरही मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका व अन्य निर्णयाच्या अधीन राहून निकाल जाहीर करण्यात येणार आहे, हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्या. विद्यापीठाने एस ई बी सी आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अर्ज मागविले होते. मात्र राज्यातील विविध ठिकाणी अतिवृष्टीमुळे व काही विद्यार्थ्यांना मुदतीत अर्ज भरणे शक्य न झाल्यामुळे विद्यापीठाच्या सेट विभागाने सत्तावीस व अठ्ठावीस जुलैपर्यंत ही मुदतवाढ दिली. आता परीक्षेचा जो निकाल आहे तो जाहीर केला जाणार आहे. यंदा या परीक्षेसाठी जवळपास एक लाख नऊ हजार दोनशे पन्ना पन्नास उमेदवारांनी परीक्षा दिली होती. त्यामुळे आता उमेदवारांचे जे काही लक्ष आहे ते निकालाकडे लागलेले आहे. एकूणच सेट परीक्षेचा निकाल आजपर्यंत लागायला पाहिजे होता, परंतु तो लावला जात नव्हता. त्याचं कारण म्हणजे एस ई बी सी आरक्षण आणि ते आरक्षण मराठा या वर्गातील विद्यार्थ्यांसाठी लागू केलेलं आहे. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची बाब अशी आहे की हा रिझल्ट जो आहे तो मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका व अन्य निर्णयाच्या अधीन राहून निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्या संदर्भातला जो निकाल काय होईल त्याच्यानुसार हा रिझल्ट आपण पुढं पाहणार आहोत. अशाच काही माहितीच्या अनुषंगाने अजूनही व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो.